हाय सर्वांना, कसे आहात सगळे?
आम्ही सगळे मजेत आहे.
मस्त मजेत का? आणि आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनल म्हणण्याऐवजी आपल्या जानवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे जी आपली साडी सेल झाली आहे ती, आणि खूप सुंदर अशी ब्रासो साडी सेल झाली आहे. मॅडम पण आहेत जवळ. मॅडमला म्हटलं थोडा वेळ द्या आणि मला एक व्हिडिओ घेऊ द्या म्हटलं पाच मिनिटाची. तर मॅडम हो म्हटल्या.
हो.
मॅडम, साडी आवडली तुम्हाला?
हो, खूप छान आहे मॅडम.
एकदम सुंदर साडी, ब्रासो पॅटर्न जो मी व्हिडिओ सेंड केलता आणि खूप सुंदर आपल्याकडे ब्रासो साडी आलती बघा, जी मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेल्यानंतर तुम्हाला अठराशे, सतराशे, सोळाशे याच्या खाली ही साडी भेटणारच नाही.
हो. हां.
पण आपल्याकडे ह्या साडीची सेलिंग फक्त फक्त मी चौदाशे बोलले होते बघा, त्याच रेटला मिळणार आहे तुम्हाला.
हो. हो.
चौदाशे रुपयाची साडी आहे. खूप सुंदर ब्रासो साडी बघा, वेली पॅटर्न आहे, फ्लावर डिझाईन आहे आणि मॅडम व्हिडिओ बघूनच चालते, त्याच्यामुळे मला पण काही जास्त सांगता आलं नाही, ऑप्शनच राहिलं नाही.
हो.
खूप सुंदर साडी, हो की नाही मॅडम?
हो, खूप छान.
व्हिडिओ पाहून चालते का?
हो मॅडम. घसा बसलाय माझा, घसा बसलाय, त्याच्यामुळे आवाज येत नाही मॅडम माझा जरा.
तर हे बघा आमचे क्लायंट खूप सुंदर खूप सुंदर खरेदी केली आणि खूप छान असं कलेक्शन असतंच आपल्याकडे, हे तुम्हाला पण माहिती आहे बघा.
हा ना, घसा बसलाय.
खूप सुंदर अशी साडी आणि ब्लाऊज पीस पण बघा.
हो, राणीताईच्या खूप छान साड्या, सुंदर. ते म्हणते मध्ये बोलायचं.
तर बघा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय साडीला, एकदम सुंदर अशी साडी. मी तर नेहमी सुंदर सुंदर बोलतच असते, तुम्ही पण कमेंट करा. साडी जर आवडली तर कमेंट आली तर समजायचं साडी खरंच सुंदर आहे. तर ही आपली अशी साडी सेल झालेली आहे. थोडासा पदर टाकून दाखवते कशी असणार आहे साडी. साडी आवडली असेल तर कमेंट करायचे. अजून एक साडी आपली सेल झाली आहे बघा, विचित्रा सिल्क साडी, जी साडी ट्रेंडिंग आहे आणि तुम्हाला बोलले होते मी, हा पॅटर्न आपल्याकडे पुन्हा एकदा आलाय बघा. अशी तऱ्हा झाली की मी पुन्हा येईन पुन्हा येईन अशी तऱ्हा झाली आहे साडीची. पण साडी परत परत मागवावी लागते आणि आपलातून सेलिंग चालू आहे बघा. ही साडी पण आपली सेल झाली आहे. साडीची व्हिडिओ इंस्टाला पडली तरी पटापट सेल होतात आणि क्लायंटचं हित आलं की चालू होतं, कमी करा वगैरे असं चालू होतं. पण जी साडी मार्केटमध्ये ज्या रेटला सेल होते त्याच त्याच्यापेक्षा आपण पन्नास ते शंभर रुपयांनी रेट कमी ठेवतोय. काय सुंदर साडी आहे बघा. क्लायंटना जरा व्हिडिओ वगैरे बघून पण अपेक्षा वाढतात, कमी करा मॅडम रेंज वगैरे.
हा. आता नाही काय काय नाही, तुमचं काय आडनाव आहे?
पण साडी जी पूर्णच आहे, उंचीला लांबीला छान आहे, तिची रेंज आम्ही तरी कशी कमी करणार, आम्हाला सुद्धा खरेदी थोडी महागच असते बघा.
पुराणे इथं ना.
हे बघा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय, अशी डिझाईन असणार आहे. आणि ह्या साडीची आपण गुड्डी बाई पण शिवली होती, तुम्ही व्हिडिओ पाहिलीच आहे.
टेन्शन किती?
तर बघा काय सुंदर साडी आहे, खूप सुंदर विचित्र सिल्क
पोरं काय करतात?
मुलं आहे ना, जॉब करते.
साडी, एकच नंबर दिसते बघा.
एकच आहे, एकच आहे. एअरटेल.
होय. आता किती वय आहे तुमचं?
वाव, बघा हा पण पॅटर्न आपला सेल झालाय आणि आता चालतं आपल्याकडं.
माझं पासष्ट.
आठवड्यापूर्वी यातील साड्या मी मागवल्या होत्या. तर खूप सुंदर फ्लावर डिझाईन आहे आणि फ्लावर डिझाईन म्हटलं की लेडीजचं मन एक ओढ खातं की खूप सुंदर असं काहीतरी युनिक आहे डिझाईन.
हम्म. खूप छान.
आणि बघा छान वाटते मॅडम.
युनिक आणि खूप छान दिसते.
खूप छान.
मस्त.
कॅमेरामन
प्रोफेशनल प्रोफेशनल.
एकदम प्रोफेशनल साडी बघा, फ्लावर डिझाईन आहे, वेली पॅटर्न आहे आणि काठ जे आलेत काठावर साडी बघा आपली, काय सुंदर काठ दिसत आहेत साडीचे बघा, एकच नंबर काठ दिसत आहेत.
हो
आणि याच्यामुळे साडी जास्त करून सेल होते. प्रत्येक साडीला युनिक असे काठ आणि युनिक अशी डिझाईन आले बघा. तर अशी असणार आहे साडी.
चला, मी मंडईत चालली.
थोडस काहीतरी नवीन घेऊन येत असतो नेहमीच साडीचे बद्दल आपण. तर आमच्या साडी शॉपला भेट द्यायला भरपूर जण येत आहेत. कोणी राहिला असेल तुमच्यातलं तर नक्की येऊ शकता. आणि व्हिडिओ बघून जे लोक येत आहेत त्यांना आम्ही ऑफ पण देतोय बघा.
वाव.
बघा काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय. असा सुंदर ब्लाऊज पीस असल्यावरती साडी कोणाला आवडणार नाही.
हो, खूप सुंदर.
आणि बघा ब्लाऊजला अशी डिझाईन जर असेल तर एकच नंबर साडी दिसणार आहे.
हम्म.
हा आहे ब्लाऊज पीस.
मस्त दिसते.
व्हेरी नाईस लुक आहे मॅडमचा.
आणि बघा साडी छान दिसते. एकदा पदर टाकून दाखवते, वेअर तर काय करणार नाही मी साडी. साडी ऍक्च्युली मला वाटतं मी उलटी पकडली बरं का, तरी इतकी आपण.
हा, मी घेतली ती. कोणती? चौदाशेला. हा,
तर बघा साडी सगळा व्हिडिओ जो निघलाय आपला उलट्या साडीत निघलाय बरं का मॅडम.
चौदाशे.
बघा ही अशी साडी होती आपली, काय सुंदर सेमच आहे ना, पण गोल्डनेस पण बघा,
हम्म हम्म. नाही नाही, पण सेम दिसती. हा, सेम दिसते. डिझाईन वगैरे सेम दिसते सगळं.
गोल्डनेस पण जे गोल्ड आली प्रिंट ती पण सुपर आली आहे. आणि मला वाटतं वॉश केल्यानंतर अजिबात जात नाहीये.
हा. नाही नाही, परमनंटली.
हो छान आहे, रबर प्रिंट आहे आणि निघणार पण नाहीये. आता अगदी अजून सुंदर दिसत असेल ना
हा, छान खुलून दिसते असं मस्त.
नाही नाही, हो का इकडं बालाजीनगरमध्ये.
डिझाईनच छान आली त्याच्यावर.
असं होय.
मी बालाजी बोलू
साडी. चुकून उलटी पकडण्यात आली ती बघा, खूप सुंदर आहे.
वाव.
आणि आता ब्लाऊज पीस पण बघून घ्या परत एकदा.
खूप सुंदर.
मस्त दिसते.
असा दिसतोय ब्लाऊज पीस, सुपर. तर तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील, हव्या असतील, ऑनलाईन पण मागवू शकता.
हम्म.
ऑनलाईनचा नंबर घ्या आपला सत्त्याण्णव तीस, परत एकदा सांगते नंबर सेव्ह करून घ्या, सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. श्रीगोंद्यामध्ये आहे आपलं शॉप, सिदनकर गल्लीमध्ये. परत एकदा ॲड्रेस सांगते, श्रीगोंद्यामध्ये आहे आपलं शॉप, सिदनकर गल्लीमध्ये आहे. आणि एकच कॉल करायचा आहे, कॉल रिसीव्ह केला जातो. तर तुम्हाला नवीन नवीन साड्यांचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायचे.
चेक करेन.